City News, वसा जनसेवेचा.
यंदाच्या पावसाळ्यात सप्टेंबरच्या उंबरठ्यावरच झालेल्या दमदार पावसामुळे शहराला पाणी पुरवठा करणारे स्वर्गीय भोंडे जलाशय शंभर टक्के भरल्याने परिसरातील पंधरा गावांचा वर्षभराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. जलाशयाचे पाच गेट उघडण्यात आले आहेत. बुलढाणा चिखली राज्यमार्गावर असलेल्या येळगाव धरणावरून शहर व परिसरातील पंधरा गावांना नगरपालिकेद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो. शहरी भागात नगरपालिकेद्वारे काही भागात जुनी पाईपलाईन तर काही भागात थ्री वॉल्व सिस्टीमद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यासाठी शहर परिसरातील येळगाव धरणातून जलशुद्धीकरण केंद्र व या केंद्रातून शहरातील जलकुंभात पाणी येते. या जलकुंभात शहर परिसरात चौथ्या व पाचव्या दिवशी पाणी पुरवठा करण्यात येत आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून पैनगंगा नदीच्या कॅचमेंट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसाने नदीला पूर आला आणि येळगाव धरणात पाणी साठ्याची क्षमता बारा पूर्णांक चाळीस दलघमी असून यावर्षी सप्टेंबरच्या सुरुवातीलाच धरण जवळपास शंभर टक्के भरले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.